नमस्कार शेतकरी बांधवांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपण जर 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असाल तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्यासाठी हा व्हिडिओ एक आनंदाची बातमी आहे आणि एक खुशखबर आहे. का तर आता 19वा हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि नेमकं कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर PM किसानचा हप्ता जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं कोणत्या तारखेला आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहित आहे की मोदी गव्हर्नमेंट प्रत्येक वेळेस निवडणुका पाहूनच शेतकऱ्याच्या खात्यावर PM किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता जमा करत आलेला आहे. आणि अशातच आता आपल्याला माहित आहे की 19वा हप्ता जमा करत असताना देशातील कोणत्या राज्यामध्ये नेमक्या निवडणुका आहे त्याचा विचार करूनच 19वा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होताना आपल्याला दिसून येईल. तर यामध्ये एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे की बघा, 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहे. या निवडणुकीमध्ये भरघोस मतदान मिळण्यासाठी मोदी गव्हर्नमेंटने एक प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 19वा हप्ता हा लगेच वितरित केला जाणार आहे. जर 5 फेब्रुवारीला निवडणुका असेल तर त्याच्या अगोदरच आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता एकदा लागली की शेतकऱ्याच्या खात्यावर कोणतेही पैसे जमा करता येणार नाही. कारण आपल्याला माहित आहे की आचारसंहितेच्या काळामध्ये सगळ्या योजना बंद होतात आणि कोणताही आर्थिक लाभ सामान्य लोकांना पोहोचवता येत नाही. त्यामुळे मोदी गव्हर्नमेंटने तात्काळ हा निर्णय घेतलेला आहे आणि आता 19वा हप्ता वितरण करण्याचं प्लॅनिंग सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की हा 19वा हप्ता आपल्या खात्यावर केव्हा जमा होणार आहे. तर मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून ही सगळी माहिती मिळालेली आहे आणि ही माहिती अतिशय ऑथेंटिक आहे. तर या माहितीनुसार आपल्याला दिसून येईल की 18 जानेवारीला, बघा अतिशय महत्त्वाची अशी तारीख आहे, 18 जानेवारी 2025 ला आपल्या खात्यावर PM Kisan योजनेचा 19वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे आता जर आपण चिंता करत असाल तर चिंता करणे सोडून द्या, प्रतीक्षा करत असाल तर प्रतीक्षा करणे सोडून द्या, कारण आता आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार नाही, कारण आता उरले फक्त 5 दिवस. या 5 दिवसानंतर शेतकरी बांधवांनो आपल्या खात्यावर PM Kisan योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तर तो हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे या योजनेसंदर्भात अजून जर आपलं आधार मॅपिंग किंवा बँक संदर्भातील इतर जे काही कामे असेल तर ते कामे पूर्ण करून घ्या, कारण होऊ शकते ज्यावेळेस स्क्रुटिनी होत असताना जर चुकून काही शेतकऱ्यांनी या योजनेच्या ज्या काही अटी आहेत, शर्ती आहेत, तर त्याला डावलून या योजनेचा जर फायदा घेतलेला असेल तर त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. परंतु जे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहे, ज्यांनी या योजनेच्या सगळ्या अटी पूर्ण केलेल्या आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 18 जानेवारीला 19वा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे आता आपल्या खात्यावर 18 जानेवारीला PM Kisan योजनेचा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.